बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक ग वा बेहरे लिखित कादंबरी एका किनाऱ्याची सरिता, प्रकरण सातवे. भर दुपारची वेळ असली तरी वातानुकूल आणि मंद प्रकाशित बॉम्बेलीत जणू मध्यरात्र आहे असंच वाटत होतं. संगीताचे कोवळे गतिमान सूर कानावर कोसळत होते. खाद्यपदार्थांचे वेगवेगळे गंध नासिकेवर येऊन धडकत होते. वेगवेगळ्या रंगांच्या रूपांच्या प्रमदा आपापल्या सहकाऱ्यांसमवेत खात पीत होत्या. मधून मधून एखाद्या हास्याचा स्फोट सर्वांचं लक्ष वेधून घेत होता. उल्हासनं साऱ्या कोपऱ्यांतून निरखून पाहिलं तरी मिस सॉलोमन त्याला कुठे दिसली नाही. तेवढ्यात काउंटरवरून त्याला कोणीतरी खुणावले आणि जवळ येताच त्याला म्हटलं, Waiting for Miss Solomon? She is in the loft. Miss सॉलोमनची वाट पाहता का? त्या माळ्यावरती आहेत. आणि त्यानं एका जिन्याच्या दिशेनं बोट दाखवलं. आभारदर्शक शब्द उच्चारून जिना चढून तो लॉफ्टमध्ये आला. खरं म्हणजे तो हॉटेलचा भाग नव्हताच. बहुतांशी मालकाची ती खाजगी खोली असावी. मिस सॉलोमननं त्याचं सहर्ष स्वागत केलं आणि त्याला बसायची खूण केली. मिस सॉलोमनचे या हॉटेलात केवळ एजापेक्षा अधिक निकटचे संबंध असले पाहिजेत हे त्यानं ओळखलं. इथे आपण कशासाठी आलो आहोत हेही त्याला नीटसं उमगलं नव्हतं. त्यामुळे काय आणि कसं बोलायचं याची जुळवाजुळव करताना तो म्हणाला, गुड आफ्टरनून. Good afternoon. मला वाटलं तुम्ही येतच नाही आता. ते का? साधी गोष्ट आहे. माझ्यासारख्या अपरिचित स्त्रीवर विश्वास ठेवून तुम्ही याल असं मला खात्री वाटत नव्हती. शिवाय माझं गुर्जर इंडस्ट्रीजमधलं स्थान विचारात घेता माझ्यावर विश्वास ठेवणं तुमच्या सोयीचंही नाही. <laughs> असंच काही नाही. तुम्ही कितीही म्हटलं तरी तुम्ही मनात संशयक आहात. तुम्ही आलात ते केवळ दैवाची परीक्षा पाहण्यासाठी. काहीतरी अकल्पित घडलं तर तुम्हाला हवं आहे ते. खरं खरं काय ते माझ्याशी बोला. बोलण्यासारखं फारसं नाही. आणि गुर्जरांच्या केबिनमध्ये काय घडलं ते तुला ज्ञातच आहे. वास्तविक वाम मार्गानं हल्ला करणं मला शोभतही नाही आणि मला त्याची सवयही नाही.
तुझ्यासारख्या मुलीचा आधार शोधणं म्हणजे तर मग अगदी भीरूपणाची परिसीमाच झाली. परंतु कधी कधी आपल्या शक्तीवरचा आपला विश्वास डुचमळतो आणि दैव कोणत्याही प्रकारानं आपल्याला मदत करील अशी एक भ्रामक समजूत मनात पैदा होते. हे खरं आहे की हा आशावाद कधीच कामाला येत नाही, पण आशा सुटत नाही. अखेर उरतो तो तुमच्या मनाचा समर्थपणा. त्याच्यावरच विसंबून राहावं लागतं. ते असू दे म्हणा. सांग, काय सांगणार असेल ते सांग. मिस सॉलोमन हसली. तिने पायावर पाय उचलून ठेवला. तिच्या मूळच्याच तंग फ्रॉकवर बरीचशी हलवा हलव झाली. तिच्या गोऱ्या पान पोटऱ्या आणि श्रीमंती पादत्राणे उगीचच उल्हासच्या लक्षात आली. सॉलोमन केवळ देखणी नव्हती, तर तिच्यात एक आक्रमक, उन्मादक चावरं लावण्य होतं. एअर हॉस्टेस किंवा रिसेप्शनिस्ट अशा कामाला जणू ती जन्माला आली होती. तिने ओठाला लावलेली लिपस्टिक कसल्या तरी निमंत्रणाची सूचना वाटावी इतकी ताजी आणि भडक होती. तिच्या गोऱ्या पान वर्णाला तिची भडक वस्त्रे शोभून दिसत होती. तिच्याकडे निरखून पाहत असताना उल्हास तिचा अंदाज घेत होता आणि मध्येच काहीतरी विचित्र विचार आल्यामुळे तो खुदकन हसलाही. त्या अचानक हास्यामुळे तिच्या तोंडावर आलेले शब्द तिने मागे परतवले. तिलाही हसू फुटले. ती म्हणाली, याही परिस्थितीत तुम्ही हसू शकता? हे तुमच्या स्वभावाला साजेसच आहे. खरं सांगू, मी तुमच्याच शोधात होते. गेली अनेक वर्ष नानासाहेबांची खाजगी सेक्रेटरी म्हणून मी काम करते आहे. पण त्यांच्या डोळ्याला डोळा देऊन त्यांना चार शब्द सुनावणारे मला तुम्ही पहिलेच गृहस्थ दिसलात. उगीच नाही सरिता तुमच्या प्रेमात पडली. तुला काय माहीत? कमालच करता. अहो, मी नानासाहेबांची खाजगी चिटणीस आहे. मला तुमची फाईल तयार होत असताना जे जे वाचायला मिळालं त्यावरून मी तुमची एक काल्पनिक मूर्ती तयार केली होती. तुम्हाला मी पाहिलं आणि तुमचं वर्तनही पाहिलं आणि माझ्या लक्षात आलं की माझ्या मनातल्या मूर्तीपेक्षाही एक सुंदर, आक्रमक, युत्सु तरुण मला भेटला आहे. अनेक दिवस ही आशा मी मनात बाळगून होते, ती तुम्ही पुरी केलीत. हो, पण कशासाठी? अगदी माझी स्तुती केली तरीसुद्धा हे सारं कशासाठी? हा प्रश्न उरतोच. सांगते, फार वेळ नाही, पण जमेल तितक्या लवकर सांगते मी. तुमची नि माझी ही भेट गुप्त राहिलीच पाहिजे आणि शिवाय आपण पुन्हा एकमेकांना भेटायचा प्रयत्नही करता कामा नये. तुमच्या दृष्टीनं ते धोक्याचं आहे, माझ्या दृष्टीनं तर आहेच आहे. हा धोका मी पत्करलाय तो केवळ नानासाहेबांची सामना देण्याची ताकद तुमच्यात आहे म्हणून, तुम्ही यशस्वी व्हावत म्हणून.
नानासाहेबांचा मी द्वेष करते. नानासाहेबांचा सर्वनाश व्हावा अशी इच्छा करते मी. भावना शून्य अशा त्या पाशवी राक्षसाचा कोणीतरी नाश केला पाहिजे. त्यांच्या निर्घृण राक्षसी महत्वाकांक्षेत कितीतरी तरुण माणसं बळी पडली आहेत, कितीतरी. मला साऱ्याच हकीकती माहीत नाहीत, तरी पण पुष्कळ माहीत आहेत. पुढच्या रविवारी कॅथॉलिक चर्चच्या ट्रिपच्या निमित्तानं मी खंडाळ्याला डेक्कन एक्सप्रेसनं येईन. तुम्ही तुम्ही खंडाळा हॉटेलमध्ये माझी वाट पहा. हे हे असं अर्धवट आणि घाईघाईनं सांगू नकोस. मला एवढंच सांग, तुझा आणि नानासाहेबांचा परिचय कसा झाला? मला हे नीटसं सांगता येणार नाही. माझ्या जन्मापूर्वीच एक महिना दीड महिना आधी माझे वडील वारले. नानासाहेबांच्या घरी ते कामाला होते म्हणतात. माझ्या जन्मानंतर दोन तीन वर्षात माझी आई वारली. माझ्या माहितीप्रमाणे दोघांचाही मृत्यू अनपेक्षित आणि अपघाती होता. अर्थात अर्थात त्याबद्दल मला सविस्तर काही कळू शकले नाही. माहिती कळण्याचे सारे मार्गही बंद करण्यात आले होते. मसुरीच्या पब्लिक स्कूलमध्ये माझं सारं शिक्षण झालं. सारा खर्च नानासाहेबांनीच केला. एका सामान्य नोकराच्या मुलीचा एवढा राजकन्येसारखा खर्च त्यांनी सोसला. मला आठवते आहे, मी मी कुणाशीही सलगी केलेली, मग तो पुरुष असो किंवा स्त्री असो, नानासाहेबांना आवडत नाही. त्यांचे हजार डोळे माझ्यावर सदैव पहारा करीत असतात असं मला वाटतं. आणि केवळ वाटतं असं नाही, तर माझा तसा अनुभवही आहे. नानासाहेबांची अनेक गुपितं मला माहीत आहेत, म्हणून सुद्धा हा पहारा असण्याची शक्यता आहे. पण इथं मी सेक्रेटरी म्हणून काम करण्यापूर्वी सुद्धा ते माझ्याशी असंच वागत आले आहेत. मिस्टर देशमुख, तसं पाहिलं तर मी अतिशय हतबल आहे, निरुपयोगी आहे. कदाचित मला काही विकृतीसुद्धा जडली असेल, पण सदैव एका कठोर आणि राक्षसी मनोवृत्तीच्या माणसाच्या नजरेखाली वावरणं किती किळसवाणं असतं याची तुम्हाला कल्पना येणार नाही. ती थोडा वेळ थांबली. पाणावलेले डोळे पुसता पुसता ती म्हणाली, मीही तुम्हाला मदत करीन, त्याच्या मोबदल्यात तुम्ही मला काय द्याल? तुला काय हवं आहे? मला मला इथून पळून जायचं आहे. जिथे नानासाहेबांचे हात पोचणार नाहीत इतक्या दूर इतक्या दूर मला पळून जायचं आहे. तुमच्यासारख्या तुमच्यासारख्या समर्थ माणसालाच हे शक्य आहे. ठीक आहे, हे वचन मी आप खुशीने द्यायला तयार आहे, पण लक्षात ठेव, तू मात्र कच खाऊ नकोस. ज्या क्षणी तुला आसरा हवा असेल त्या क्षणी कसलाही विचार न करता तू माझ्याकडे ये.
Thank you. मला ती खात्री आहे, सरितासारखी असामान्य मुलगी बिनदिक्कत तुमच्या प्रेमात पडते. यापेक्षा अधिक सर्टिफिकेटची काही गरज नाही. आता आपण उठूया, खूप उशीर झालाय. माझी लंचची वेळ संपली आहे. आधी मी जाते, मग दहा मिनिटांनी तुम्ही निघा. निघा. शक्यतो आजच्या आज परत जा आणि पुढच्या शनिवारपर्यंत पुणे सोडू नका. सरितालाही भेटायचा प्रयत्न करू नका. तिला मी निरोप देईन. कदाचित तुम्ही आता तिलाच भेटून आला असाल, पण आता इतक्यात पुन्हा भेटू नका. पुढच्या शनिवारी खंडाळा हॉटेलवर यायचं विसरू नका. स्वतःची गाडी आणू नका. शक्यतो कोणालाही या भेटीबद्दल बोलू नका. सकाळी दहा वाजता मी येतेच. सॉलोमनने पर्स हातात घेतली. ती उभी राहिली. तिने एकदा आपाद मस्तक उल्हासकडे पाहिलं. चेहऱ्यावर आपुलकीचं हसू आणलं. सेकंडसाठी हात पुढे केला. उल्हासनं उभं राहून तिची लांब सडक बोटं हातात घेतली आणि ती हलकेच दाबली. सॉलोमन जरा पुढे सरकली आणि म्हणाली, Will you kiss me for our new friendship? Ulhas काहीही बोलला नाही. सॉलोमन पुढं म्हणाली, सरिता रागावणार नाही. आणि मग आपलं काहीतरी चुकलं असं जाणवताच उल्हासनं तिला जवळ घेतली. तिच्या खांद्यावर हात ठेवला. केसांची झुलपं मागं सरकवली आणि तिच्या उंचावलेल्या ओठांना कृतार्थ केलं. सालोमनच्या डोळ्यात निराळच तेज चमकत होतं. ती घोगऱ्या आवाजात म्हणाली, Remember, this was a virgin kiss. हे हे माझ्या आयुष्यातलं खरं असं पहिलंच चुंबन आहे. तू भाग्यवान आहेस. Bye bye. तिच्या त्या कमनीय देहलतेकडे उल्हास बघतच राहिला. टप टप आवाज करीत ती निघून गेली. ती खुळी लिपस्टिक ॲडजस्ट करायची सुद्धा विसरली. यावरून तिचा तो खराच व्हर्जिन किस याविषयी उल्हासची खात्री पटली. आपल्या ओठावरचे लिपस्टिकचे डाग त्यानं रुमालाने टिपले. परंतु त्या चुंबनामुळं त्याच्या हृदयात निर्माण झालेली स्पंदनं तशीच पुष्कळ वेळ धगधगत होती. त्या क्षणाचा सुगंध पुष्कळ वेळ मागे उरला होता. गात्रांना नवं अवसान आलं होतं. लढाईला मुहूर्त तर चांगलाच लाभला होता. याविषयी आता कसलीही शंका राहिली नव्हती त्याला. पुणे स्टेशनवर उल्हास उतरला. उल्हासच्या मनातले बाकीचे सारे विचार वाऱ्यासारखे उडून गेले. विचार उरला होता तो फक्त यशोधरेचाच. नानासाहेबांनी सुचवल्याप्रमाणे जर खरोखरीच यशोधरेला सरिता आणि आपल्या संबंधांची संपूर्ण कल्पना आली असेल तर यशोधरेला तोंड तरी कसे दाखवायचे?
आपण अगदी रामावतार असू अशी जरी यशोधरेची कल्पना नसली तरी आपल्या व्यभिचाराची डायरी जेव्हा तिला वाचायला मिळाली असेल तेव्हा तिला केवढा धक्का बसला असेल. कोणत्याही स्त्रीला हा धक्का पचवणे सोपे जाणार नाही आणि त्यामुळे आपल्यावर संतापून जर तिने काही वेडेवाकडे केले तर त्याची जिम्मेदारी कुणावर? यशोधरेने आज कितीतरी वर्ष आपल्या सुखदुःखात साथ दिली. दोन सुंदर गोजीरवाणी आणि दृष्ट लागण्याजोगी संताने आपल्याला दिली. कधीही केव्हाही तिच्या चेहऱ्यावरचं हसू कोमेजलं नाही. तिला आजार कधी शिवला नाही. खरंच सुंदर संसारातली ही अशी सोबत किती दुर्लभ आहे, किती दुष्प्राप्य आहे याची मला थोडी तरी स्मृती असायला हवी होती. परंतु मोहाला टाळणं मला जमतच नाही. म्हणजे मी वाटेल तिथं मोहवश होतो अशातला भाग नाही, परंतु एखादी सुंदर वेल बेलगू पाहत असेल तर ते नाकारण्याची माझ्या मनात ताकद राहत नाही. तसं पाहिलं तर त्यात फारसं अनुचित काय आहे? स्त्री पुरुषाचा हा मनोहर खेळ देवादिकांना तरी कुठे चुकलाय? ही गोष्ट खरी आहे की माणसानं संयमी असावं, चारित्र्यवान असावं, जोडीदाराशी इमानानं वागावं. ज्यांच्या आयुष्यात मोहाचा प्रसंग नाही त्यांचं चारित्र्य अबाधित राहतच. तेच नीती अनितीचे वाह्यात गोडवे गात राहतात. अरे पण ज्यांच्या रस्त्यावर पदोपदी सारे मोह उभे राहतात आणि ज्यांचं दिल मर्दाचं असतं त्यांनी हे मोह टाळायचे कसे आणि कशासाठी? ही बंधने सोयीसाठी उत्पन्न झाली आहेत. पुरुषार्थाला आव्हान देणारं स्त्रीत्व ज्यानं पैदा केलं आहे त्यानं स्त्रीला कृतार्थ करण्याची प्रेरणाही पुरुषाला दिली आहे. सरितेसारखी स्त्री आयुष्यात यावी हे असं अद्भुत, तसंच तिनं आपल्यासाठी वेडं व्हावं हेही अद्भुतच. लुब्धतेनं वेडं होण्यासाठी कुणी काही मुहूर्त पाहत नाही. जोपर्यंत लपंडावाचे हीन त्यात नाही, जबाबदारीची टाळाटाळ त्यात नाही आणि प्रेमाचं पोतेरं जोपर्यंत तिथं झालेलं नाही तोपर्यंत या आनंदाला सामोरं जाणं हाच खरा पुरुषार्थ असला पाहिजे. सरिता माझ्या आयुष्यात आली काय आणि तिनं मला झपाटून टाकलं काय, आणि ते सुद्धा केवढ्या काळात? तर अवघा एक वसंत अजून फुलतो आहे, उमलतो आहे. खरंच हे स्वप्न आहे का सत्य आहे याचा सुद्धा मला बरोबर अंदाज करता येत नाही. माझा व्यवसाय, माझ्या जबाबदाऱ्या, सतत ताजं आणि तरुण राहण्याची माझी व्यावसायिक गरज यामुळे हे आकर्षण उत्पन्न होतं काय? खरंच असल्या काही उन्मादक क्षणांनी एक नवं स्फुरण येतं, नवी पराक्रमाची क्षितिजे गाठावीशी वाटतात. पराक्रमी नवरा हवा असला तर यशोधरेला सुद्धा मन थोडं मोठं करायला काय हरकत आहे?
हे सारं मनात स्फुरत होतं आणि विस्कटत होतं. वकिली बाण्याने तो आरोप करत होता आणि त्याला उत्तर तोच देत होता. पण त्यालाही माहीत होतं की यशोधरेचे पवित्र, स्निग्ध आणि तेजस्वी डोळे आपल्या डोळ्यांना भिडताच आपला सारा होश जळून जाईल आणि अनुतापाशिवाय तिथे काहीही उरणार नाही. आणि तसंच घडलं. तो घरी पोचला तेव्हा उंबऱ्यावर उभी राहून हसऱ्या चेहऱ्याने यशोधरेने त्याचे स्वागत केले. तो आत गेला. मुले त्याच्या अंगाखांद्यावर खेळली. काही खाऊ आणला नाही म्हणून सुनीला रुसून बसली, पण पुन्हा तिची समजूत घालण्यात आली. यशोधरा विजेसारखी लवलवत होती. नित्य नियमाप्रमाणे तो स्नान करून येताच गरम गरम जेवण तयार होते. मुले झोपाळली होती. त्यांना त्यानं जाऊन झोपवलं आणि सर्व कामं आटपून यशोधरा त्याला आवडणाऱ्या रात्रीच्या कपड्यात बेडरूममध्ये आली. तिच्या चेहऱ्यावर दमल्याची कोणतीही खूण नव्हती. येता येता ती म्हणाली, खूप दमला असाल. खरं म्हणजे ड्रिंक घेणार का असं मी मगाशीच विचारणार होते. पोरं आता वाह्यात झाली आहेत. ती सरळ सांगतात आमचे बाबा ड्रिंक घेतात म्हणून, म्हणून नाही विचारलं. अंग दाबून देऊ का? उल्हास मानेनच नको म्हणाला आणि हातातला लाईफचा अंक त्याने मिटून पलीकडे फेकला. एका हातानं ट्यूबलाईट बंद करून त्याने मंद प्रकाशाचा निळा दिवा लावला. काय बोलावं आणि कसं बोलावं हेच त्याला समजत नव्हतं. त्यामुळे एक मिनिट तसेच निस्तब्धतेत गेले. तेवढ्यात वर्षानुवर्षे ओळखीचा यशोधरेचा स्पर्श त्याच्या पावलांना झाला. त्या स्पर्शात अनेक गोष्टी होत्या. गेल्या पंधरा वीस वर्षांची चवदार सोबत होती. गाढ निष्ठा, सर्वस्व व्यापणारी प्रेमभावना आणि जगातील सर्व पापे धुवून टाकणारी अमर्याद क्षमा त्याला त्यातून समजली. तो सद्गदित झाला. त्याने यशोधरेला जवळ घेतली आणि आईच्या वक्षावर जसा विसावा शोधावा तसा विसावा तो शोधू लागला. यशोधरेनं आपलं हे चुकलेलं मूल आपल्या कुशीत घेतलं आणि कसलीही चौकशी न करता, कसलंही औत्सुक्य न दाखवता आणि उल्हासला काही बोलूही न देता त्याला थोपटून थोपटून झोपवलं. त्याला चांगली झोप लागलेली पाहताच ती हलकेच उठली आणि खिडकीपाशी आली. तिच्या मनात कधी नव्हे ते ईश्वराचे विचार आले आणि तिच्या डोळ्यांतून अश्रू उघळू लागले. हे दुःख तिला एकट्यानंच भोगायचं होतं. चेहरा हसरा ठेवायचा होता. संसाराच्या सर्व जबाबदाऱ्या पार पाडायच्या होत्या तिला.
गृहिणीचे कर्तव्य तर तिच्यासमोर तिला वेडावीत उभं होतं, पण ती हरणार नव्हती, हटणारही नव्हती. हे उबदार छोटं घरटं, त्यातली ती चिमणी चिमणी पिले आणि त्यांचा तो समर्थ पोशिंदा, या साऱ्यांचं रक्षण करण्यासाठी आपल्या इवल्याशा हाताने ती अखेरपर्यंत झुंजणार होती. आपल्याला कशाचंही भय नाही याविषयी तिच्या मनात कसलीही शंका नव्हती. उद्याच्या ताटात काय वाढून ठेवलं आहे हे जरी तिला माहीत नसलं तरी येईल त्या प्रसंगाला ती तोंड देणार होती. आपण अखेर कोणाची पत्नी आहोत याचा ती विसर पडू देणार नव्हती. रात्र चढत गेली तस तसे तिच्या डोळ्यातले अश्रू गोठले आणि तशीच अवघडलेल्या स्थितीत ती उल्हासच्या पायांपाशी कलंडली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.